Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अबोली NEWS 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन मध्ये. काँग्रेसचे माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांच्या शिवसेना प्रवेशानंतर पंढरपुरातील काँग्रेसचे नेते भगीरथ भालके हे शिवसेनेच्या वाटेवर असल्याची चर्चा आहे. भगीरथ भालके हे शिवसेना एकनाथ शिंदे गटात गेले तर पंढरपुरातून काँग्रेसला आणि माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे व खासदार प्रणिती शिंदे यांना मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. शिवसेनेच्या वाटेवर जाण्यासाठी भगीरथ भालके यांनी पंढरपुरात आपल्या कार्यकर्ते व माजी नगरसेवकांसह शिवसेना मंत्री भरत गोगावले यांची भेट घेऊन सत्कार केला. विशेष म्हणजे यावेळी भाजपच्या प्रशांत परिचारक यांचे निकटवर्तीय नागेश भोसले हे देखील उपस्थित होते. आंध्र प्रदेश सरकारने राज्यातील खाजगी क्षेत्रातील कंपन्यांमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांबाबत एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतलाय. त्यानुसार आता आंध्र प्रदेशातील खाजगी कंपन्यांच्या कर्मचाऱ्यांना दररोज 10 तास काम करणे बंधनकारक करण्यात आले. यापूर्वी आंध्र प्रदेशात कामाचे 9 तास अनिवार्य होते, परंतु आता राज्य सरकारने कामकाजाच्या वेळेत मोठा बदल करून कर्मचाऱ्यांना एक प्रकारचा झटका दिलाय. तसेच महिला कर्मचाऱ्यांनाही रात्रीच्या शिफ्टमध्ये काम करण्याच्या दृष्टीने नियमांमध्ये महत्त्वाचा बदल करण्यात आला आहे. माळेगाव साखर कारखान्याच्या निवडणुकीत दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची शक्यता आहे. बारामती तालुक्यातील माळेगाव सरकारी साखर कारखान्याची निवडणूक सुरू आहे. या निवडणुकीत दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढण्याची शक्यता आहे. 22 जून रोजी माळेगाव साखर कारखान्याची निवडणूक पार पडणार आहे. त्यामुळे या निवडणुकीत शरद पवार आणि अजित पवार एकत्र येणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. दरम्यान माळेगाव सहकारी साखर कारखाना बारामती तालुक्यातील एक प्रमुख साखर उत्पादन केंद्र आहे, ज्याने शेती मालकांसाठी उल्लेखनीय कामगिरी केली आहे. राज्याच्या राजकीय वर्तुळात गेल्या काही दिवसांपासून मनसे आणि शिवसेना यांच्या मनोमिलनाची चर्चा सुरू होती. दोन्ही पक्षांचे नेते सकारात्मक होते. अशातच आज सकाळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे यांची वांद्रे येथील ताज लँड्स एंड हॉटेलमध्ये झालेली गुप्त भेट चर्चेचा केंद्रबिंदू ठरत आहे. या भेटीमुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मनसे युतीला ब्रेक लागणार का यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. राज ठाकरे सकाळी ताज लँड्स हॉटेलमध्ये पोहोचले आणि अवघ्या काही मिनिटातच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील त्या ठिकाणी दाखल झाले.
विशेष म्हणजे फडणवीस यांच्या अधिकृत दौऱ्यामध्ये त्या ठिकाणी कोणतेही कार्यक्रम नसताना देवेंद्र फडणवीसांनी ही भेट घेतल्याने यामागे राजकीय रणनीती असल्याचे संकेत मिळू लागले आहेत. दोन्ही नेत्यांमध्ये जवळपास तासभर चर्चा झाल्याची माहिती समोर आली आहे. 10:35 मिनिटांनी फडणवीस हॉटेलमध्ये पोहोचले आणि पुन्हा 11:35 मिनिटाला त्या हॉटेलमधून बाहेर पडले. नाशिकमध्ये सातपूर परिसरात मोठ्या भावानेच आपल्या सख्ख्या लहान भावाचा खून केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. घरगुती वाद इतका टोकाला गेला की मोठ्या भावाने धारदार हत्याराने हल्ला करत लहान भावाचा जीव घेतला. करण तुकाराम शिंगाडे असं मृताचं नाव असून आरोपी मोठा भाऊ अर्जुन शिंगाडे याला सातपूर पोलिसांनी अटक केली आहे. दोघा भावांमध्ये वैयक्तिक कारणावरून वाद झाला. हा वाद इतका टोकाला गेला की अर्जुनने संतापाच्या भरात करणच्या छातीवर आणि डोक्यावर धारदार चाकूने हल्ला केला आणि यात तो मरण पावला. सातपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून पुढील तपास सातपूर पोलीस करत आहेत. सह्याद्री बुलेटिन मध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. काँग्रेस सोबत 40 वर्षांपासून असणाऱ्या नेत्याने काँग्रेसची साथ सोडण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी काँग्रेसला विदर्भात फटका बसणार आहे. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव मतदारसंघाचे काँग्रेसचे माजी आमदार दिलीप कुमार सानंदा यांनी काँग्रेस सोडण्याचा निर्णय घेतलाय. ते अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात गुरुवारी दाखल होणार आहे. त्यांच्यासोबत काँग्रेसचे हजारो कार्यकर्ते दाखल होणार आहेत. त्यासाठी अजित पवार यांच्या नेतृत्वात आज खामगावमध्ये संकल्प मेळावा घेण्यात आला. महाराष्ट्रात राजकीय घडामोडीच्या दृष्टीने आज महत्वाचा दिवस आहे. एकीकडे मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची वांद्र्याच्या ताज लँड अँड हॉटेलमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत बैठक झाली. दुसरीकडे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे दोन बडे नेते संदीप देशपांडे आणि अमेय खोपकर हे मंत्री उदय सामंत यांच्या भेटीसाठी पोहोचले होते. उदय सामंत हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे नेते आहेत आणि मंत्री आहेत. संदीप देशपांडे आणि अमेय खोपकर हे उदय सामंत यांच्या भेटीसाठी का पोहोचले ते अजून समजू शकले नाही. पण महाराष्ट्राच्या राजकारणात येणाऱ्या दिवसात मोठा ट्विस्ट बघायला मिळू शकतो. खासदार संजय राऊत हे मीडियाशी संवाद साधत होते. यावेळी त्यांनी थेट उत्तर देणं टाळलं. मात्र मीडियांच्या प्रश्नाला उत्तर देताना काही सूचक विधान करून चर्चेचं रान मोकळं करून दिलंय. मनसेसोबत महानगरपालिकेत जायचं की महाविकास आघाडी सोबत जायचं याचं उत्तर उद्धव ठाकरे लवकरच देतील. ते तुमच्या प्रश्नांची सर्व उत्तरे देतील. उद्धव ठाकरेंकडे तुमचा प्रश्न गेला आहे, त्यांनी या उत्तरांची तयारी केली असून तुम्हाला या संदर्भात ते लवकरच माहिती देतील असं संजय राऊत म्हणाले.
गेल्या 3 ते 4 वर्षांपासून रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकर घेण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिले आहेत. या निवडणुकांसाठी 3 टप्प्यात प्रभाग रचना करण्याचे आदेश राज्य सरकारने दिले असून येत्या ऑक्टोबरमध्ये या निवडणुका होण्याची शक्यता आहे. नगर विकास विभागाने दिलेल्या माहितीनुसार अ, ब आणि क वर्ग महानगरपालिकांची प्रभाग रचना करण्याबाबतचे आदेश सरकारने देण्यात आले आहेत. याच पार्श्वभूमीवर बोलताना शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी एक गंभीर आरोप केलाय. महापालिका निवडणुकांमध्ये प्रभाग रचनेबाबत आयोगाने आदेश दिला, पण प्रभाग रचना करणारे अधिकारी, सरकार आणि निवडणूक आयोग यावर कोणाचाही विश्वास नाही, असे राऊत म्हणाले. आपल्याला सोयीचे ठरतील अशा पद्धतीने वॉर्ड फोडले जातील, प्रभाग रचना केल्या जातील व निवडणुकीत आपल्याला फायदा मिळवला जाईल, असा आरोप संजय राऊत यांनी केलाय. ऑपरेशन सिंदूर भारत सरकारने अमेरिकेच्या व्यापाराविषयीच्या धमकीनंतर थांबवले, असा दावाही नाना पटोले यांनी केलाय. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी वारंवार दोन्ही देशांना धमकी देऊन युद्धविराम करण्यास भाग पाडल्याचे पटोले म्हणाले. युद्धविराम केला नाही तर व्यापार थांबवू अशी धमकी अमेरिकेने दिली होती. त्यानंतर ऑपरेशन सिंदूर भारताने थांबवल्याचे पटोले म्हणाले. सह्याद्री बुलेटिन मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.